वय गाई, नीट संमती का ग तुला ती?
अगं कशाचं आलंय, एका एका कामाला चार चार तास लावती, जणू तिला रागात पिती भरली. आई बापाने काय तिला शिकवलंय का नाही काय माहिती, उंडग्या नुसतं.
बाई एवढा वेळ लावती बाई, खायला प्यायला देते का नाही?
मग कशाचं खाया प्यायला देती, बनवती चार तीन तेरा नऊ बाराला
मग जरा चेचकी तिला, जरा दापट ठेव.
दापत तिला आता चांगली कुचलूनच काढते बघ, त्याशिवाय ती वटणी यायची नाही.
बघ ना, मी आले तरी मला काय आणून दिलं नाही, पाणी सुद्धा नाही दिलं अजून. कुठं गेली ती?
म्हणजे ए म्हणजे अगं पाणी घेऊन ये ननंद आली या.
चहा बी नाही दिला.
काय झालं का तुला बोंबलायला सारखं म्हणजे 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 करून माया नावाचं सारखं चुना फोडत?
ओ वहिनी, नीट बोलायचं काय आईशी?
आय नीटच बोलती. तुझ्या आई काय गुणाची ती विचार तुझ्या आईला.
तुम्ही लय गुणाचे आहेत काय?
हा हा बरे आली तू आता त्या तेल वाढून वात सारायला मोर वच वच करून.
ओ वहिनी, मी इथं आले, मला चहा बी द्यायची काय पद्धत आहे का नाही?
काय गरज नाही चालली, आली ना नीट नीट केला दोन चार दिवस आणि बघ निघायचं. सारखी ओवाळलेलीच आहे आमच्या दारात.
ओ तुम्ही काय आत्ता आत्ता आलेले आहेत, मी आधीपासून होते इथं.
हा होती ना, मग आता लग्न करून दिली ना, नवऱ्याच्याच घरी राह.
हे माझं घर आहे, माझं पण घर आहे.
इथं काय नाही पडलं, इथं नको येऊ तुझं कान भरायला.
तुम्ही तुम्ही तुमच्या माहेरी जाता ते चालतं, आणि मी माझ्या माहेरी आले नाही चालत.
कधी गेले मी माझ्या माहेरी? कधी गेले ग? तुझी आई आहे का बघ तेवढी शहाणी नव्हती का कधी?
अगं उठती, अगं उठती न पिशवी घेऊन सुटती की.
ए तू नको इथं इथं हिचं कान भरायला येऊ, तू निघायचं बघ आता. सारखी ओवाळली आहे आमच्या दारात इथं.
ए आई, तू बोलत का नाही ग काय तिला?
ए तोंडावर हा?
पोरगी आली म्हणून लय नको थोबाड चालू म्हातारडे, गप बस बस इथं गप.
ए तू पण जातीस की, अगं पिशवी उचलतीस आणि अंगात वारं भरल्यावानी पळतीस. तुझी भाऊजाई अशीच करते का तुला?
मग नको माझ्या माहेराला जायला, मला नको माझ्या माहेराला जायला.
हा
माझ्या भाऊजाईचं काढू नको, तुझ्या लेकीचं बघ. तुझी लेक सारखी नांदाय लावली का आई बापाच्या दारात पडायला लावली ग?
हा, तुझ्या आई बापाने हे शिकवलंय तुला? अगं तुझ्या आई बापाने हे शिकवलंय तुला?
माझ्या आई बापाचं नाव घेऊ नका, तुला नीट सांगते.
कसं मग कसं तुला तुला आई काय तुला तुला कसं झोमतं का तुझ्या आई बापाचं नाव काढलं?
तू तुझ्या आईला नीट समजून सांग. काय कसं झोमतं म्हणजे?
मला नाही झोमणार का?
तुला झोंबायला तू तू तुला नवरा करून दिला ना, नवऱ्यापाशीच राहायचं, इथं यायचं नाही सासू सासऱ्यापाशी माझ्या. आणि कान भरवून देऊ नाही का नाही?
हा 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 हा
सास स्वतःचा संसाराचं वाटोळ करते आणि माझ्या संसाराचं वाटोळ करून द्यायला आलीच नाही का?
माझा संसार चांगला चालू आहे.
नणंद आहेस का कोण आहे?
ए अगं तोंडावर, अगं ननंद आहे, पाणी आण, छान, हा
हा काय तोंडावरच आहे? काय तिला सारखं ती रोजची का दारात पडलेलीच आहे, तिला काय पाणी दे?
पाया पड, अगं
कधी
हा पाया
मान ठेव.
वरती आज आले.
पडतो पाया, तू पड पाया तुझ्या लेकीच्या.
होय
लय नांदून आली ना तुझी लेक संसार करून नवऱ्याचा पडतो.
मग आलीच की बाय माझी नांदून.
हा आले नांदून कुचबुच वाढव झालं बघती की वाढव झालं बोलते ते कानातनी. का मला कळत नाही का काय?
तुझ्या का पोटात दुखतंय बाई ग?
माझ्या पोटात नाही दुखत मग कशाला सांगते तुला? लय लेकीचं वाटतं तर जायचं तो आणायचं तांब्या भरून आणि द्यायचं ना तिला.
अय लय होतंय तुझं, जास्त बोलायचं काम नाही काय?
हा जास्त बोलायचं तू खाय घालतीस का काय मला? होय का?
थांब, माझ्या लेकाला येऊ दे, चांगली कुचलाय लावते तुला.
ए आई,
हो, लेक तुझा लेकालाच मी कुचली.
ए, ए, काय आलंय
हा काय झालं म्हणजे
ए दा
मग?
सारखी ववाळलेली दारात नवरा करून दिला ना, नवऱ्याचा संसार कर की भावाचा
बघ की अरे. हा,
ए दादा, ए
नको करू म्हणाव.
बर तू जा, जा
दादा तू सांग बरं वहिनींना नीट समजावून.
अरे पाणी सुद्धा दे ना आणून,
तू जा ना घरात जा ना तू.
काय
पाया पडा ना,
अरे मी सांगतो
गरज नाही घरात
चहा दे ना.
समजून, जा घरात.
जायची म्हणजे तुमचं काय तिघाचं चालणार आहे मग इथं?
मग काय आम- आम्हाला गप्पा नाही मारायचे का?
हा मी असली म्हणून काय मग माझ्या देखता मारा ना.
जा ना तू घरात लावर ना, जा ना.
काय गरज चालली, आवरत नाही मी, जा.
अरे आवरत नाही म्हणजे
असं कसं वागणं?
वाढव झालाय का नाही कानात बोलते ते.
बघ बघ, घे जरा चप्पल काढ, बूट आणि ध्यान दोन, मग त्याशिवाय जाग्या यायची नाही
हा आण म्हणजे
झालं तुझं.
तिने.
तुमची मनाची शांती होईल मला हाणल्यावर, हाय का नाही?
मग
दादा, ए दादा तू ऐकून घेतोस ना म्हणून वहिनीच्या डोक्यावर बसली.
ए डुचके, तुला नवरा दिला ना करून तिकडच जा.
डोक्यापासून नाचणी बैल झालायस नुसता
काय
तूच की तू
तू तिचा.
बरं जाऊ
हा तू
असशील, मला
दे.
डुचके,
ए
बोलायचं काम नाही आताच सांगते.
तू बोलायचं काम नाही म्हणजे हिथं
हा
गप्प
कशाला येतीस का? भावाचा कर मग संसार, नाही तर भावाला दे कधी करून.
ए तू जा ना घरात, तू जा
तुला कळतं का नाही? आणि ही आई असली
खरंच बरोबर बोलली वहिनी.
घरात जा,
खरं दादा तू दुसरंच लग्न
आली
जा
कर,
सोबत नाही.
नाही नाही,
जा.
कशाला हिला हे करतो?
हिला लय माज चढलाय बघ, हिचा माज उतरवच तू, आण दुसरी करून, त्याशिवाय तिचा माज उतरणार नाही.
साधं पाणी सुद्धा नाही विचारलं.
हा ना, मला बी वैताग झालाय.
नाहीतर काय, आण नीट खाऊन द्याय ना का पाणी पिऊ द्याय ना.
मग काय
आ हा
आई मी काय म्हणतो, खरंच आणू का दुसरी करून?
हा दादा आण रे, ती पाणी तरी विचारन मला.
आण आण, त्याशिवाय तिची मस्ती उतरायची नाही बघ.
तसंच करावं लागणार आहे. आहे माय ओळखीची, बघू आता आली तर मग.
हम्म
आणि ती आली ना याला असं धुसक पुसक कर ना, आणि माझी दुसरी आली ना तिला जीव लावा.
हा लावेल
हिला
पण दादा
लावेल.
हं.
चांगली ना ही बी तिच्यासारखी नाही ना?
चांगली आहे ना,
नाही नाही तिला चांगली, लई गोड आहे.
हा
पण तिला आधीच सांगून आणा.
हा आधी सांगून आणतो, माझी बहीण येत असते आठवड्यातून चार
हा
हा
पाच वेळा.
हा हा
मग ती तिथं हा
मग चहा वगैरे द्यायचं.
आणि आईला बघायचं.
हा असं तसं. हा
हा पहिले तुला बघायचं, तिकडे काय बापाला नाही बघितलं तरी चालेल, पण तुझ्या इकडे लक्ष दिलं पाहिजे ना.
हा, ते कुठं असतो घरात, ते असतो बाहेर बोंबलत तिकडे.
हा हं, जाऊ का मी घेऊन येऊ नक्की?
जा जा, नाही नाही,
नाही तर परत माझ्यावरच बिल फाडायचं तुम्ही सगळं.
नाही नाही दादा घेऊन ये, मी सपोर्ट
हा.
पाया पड, माझ्या आशीर्वाद
करन तुला.
मग तुमच्यासाठीच आण तुम्ही, मला काय माझ्यासाठी
देते. हा आण आण ग राजा ग
माझे माझे
थोडे आणायचे,
माझा,
माझे पण घे ना आशीर्वाद.
मग तुमच्यासाठीच आणणार. जाऊ का मी?
जा ना,
हा
हा घेऊन येतो.
यशवंत हो.
हा हा येस, आता गडद जिंकून येतो मी.
ये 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 राजा ग
हा
दादा लय उतावळा झालाय.
माझा एवढा.
बरं झा बरं होईल आणलं तर, चांगलं तर त्यांना हे तर होईल.
मग काय, अगं लय मस्तीची आहे ही टवळी, लय माज आहे तिला.
तेच की आताच कशी बोलून गेली,
बघ ना, अगं तोंडाचा पट्टा नुसता गिरणीच्या पट्ट्यावानी चालतोय तिचा.
तेच की नणंदचा मान ठेवायचा तर कशी बोलून गेली मला.
बघ की पाया पडावं, पाणी आणून द्यावं, चहा आणून द्यावा.
बघ ना
हा हा ना ग बाय ग माझी तेवढी.
कधी ना कवाची आले मी.
आईला जीव लावायचं बरं का ग. हा त्याला बघ आई लगेच पाया पडा, गेले बरोबर पाहिलं पाया पड, पाया पड.
अगं बया,
हं?
भारी र.
पहिले का अशी संस्कारी पाहिजे.
हा ना
आणि तो मोकार तंबू आहे त्यो.
बाय ग माझी एवढी चांगली ग संस्कार, राजा ग माझा एवढा, आणली ग बाया.
ग, किती सुंदर आहे.
हम्म सगळं येतं ना आईला सकाळ संध्याकाळ तीन टाइम चहा, हम्म व्यवस्थित जागेवर जेवण. इथं बसली तर इथं, जिथं असेल तिथं आई तिकडं कोणा लोकांची घरी जाऊ दे, जेवणाचा टाइम झाला तिथं जाऊन जेवण द्यायचं आईला. हम्म सगळं सांगितलं मी समजून, आहे की नाही? कशी शोभते ना
मस्त आहे,
मस्त आहे,
जोडा?
दिसायला
मस्त मस्त शब्द
आणि आणि ही आठवड्यातून तीन चार वेळा येत असती, हिच्याकडे बी लक्ष ठेवायचं.
पण छान आहे.
नवऱ्याच्या घरी कमी, माझ्या घरी जास्त राहते, आहे की नाही का?
अय, अक्षय यार, काय चाललंय?
काय नाही
काय लावलं? काय लय नवीन नवीन आहे पण अं, ही पोरगी का आली मधली?
ही कोण आहे नवीन आता? हा?
मी आताच आले.
अक्षय तेवढे पैसे then राव आमचे, काम करले वैतागवाडी देऊ राहिले राव कामांना.
देत देतो ना पैसे, पैसे आता राहिले नाही ना.
वावराचे पैसे आले, सगळं झालं, पार बँकेत पैसे पडले, तुमच्या खात्यावर पैसे येत, मावशी तेवढे पैसे द्यायला आमचे,
लावते लावते.
आहे की नाही? काय होतं
दिल की अहो, तो का बुड
हा, नाही दे देतो ना,
व्यवहार व्यवहारात जागेवर झालं मग टेन्शन नाही.
दिल की तो का
देतो ना,
अरे
तुम्ही कशाला आलाय?
बुडावतोय.
अंजली आता तू एकदा पैसे दिलेत राव, त्याला पैसे द्यायला सांगा आमचे, बाकी काय विषय. पहिल्या व्यवहाराला चांगलं राव, अंजली आमचे पैसे द्यायला लाव राव.
कशाला ठेवलेत लोकांचे पैसे?
देतो देतो बँकेत येतो ना, उद्या काढून देतो ना तुम्हाला,
तुझ्या बँकेत मग आता म्हातारी नाव पाच पंचवीस लाख पडले असेल तुझ्या नाव, पण तुमची द्यायचीच वासना नाही अडण.
देतो ना उद्या दुपारपर्यंत देतो मी,
कधी देणार उद्या? किती किती वाजता देणार?
उद्या दुपार होत आता, मग जाऊ दे आपला व्यवहार.
देतो शंभर टक्के देतो.
बरं तुला वा अरे पण वावर घ्यायला पैसे दिले, इतके वेळ असतो पुढे.
देते की मग, द्यायला काय तवा. हा अ देऊन टाका की पैसे त्यांचे.
आज देतो पण आज गडबड आहे मला थोडी.
अरे राजा, असं
आणि ही कोण आहे या?
ही कोण आहे म्हणजे आम्हाला काय माहिती कोण आहे ती, तुम्ही तुमचा विचार.
दहा वेळा मा
ही कोण आहे या?
कोणी म्हणजे अं, तुझे?
हिने आणली का काय मैत्रिणी मैत्रिणी एखादी संग?
नाही नाही,
मी मी कशाला आणू?
एक तर हिलाच बघून कोण
माझी माझी वहिनी वहिनी
हा
काय
माझी
तुझी लहान बहीण आहे,
अय तात्या,
लाडाची वहिनी आहे.
कोण आहे या?
लहान बहीण तुझी. आता दोघी सख्या बहिणीसारखं राहायचं
वहिनी तुम्हाला लाज कशी वाटली नाही? मी असताना तिला कशी काय करून आणली तुम्ही?
म्हणजे करून आणि म्हणजे
हा नाही नाही नाही, तुम्हाला काय नेमकं कमी पडत होतं? घरातली काम पड कमी पडत होती का काय? का ती आईची सेवा का बहिणीची सेवा कमी पडत होती ती करून आणली तिला?
तुला काय अडचण आहे?
अडचण काय आहे म्हणजे तुम्ही मला मी असताना कसं काय करून आणली?
काय
मला काय विचारलं नाही तुम्ही?
तुझं तुझं तोंड आहे ना.
तू कोण आहे विचारायला?
कोण आहे म्हणजे मी बायको आली या, अशा हात धरून नाही हिच्यासारखी मागं लागून आली, सात चौघात लग्न लावून आलेले.
मग तुला बोल नको, हे बिले भांडत आहे आता, ती माझ्यामुळे गप आहे आता सांगतो तुला.
मला बोलू नको म्हणजे भांडते म्हणजे? नाही नाही भांडते म्हणजे काय माझ्या उरा बसायला आणली काय तिला?
हा ते केस ठेवायची नाही ती.
होय काय ठेवायची नाही?
ओ वहिनी, ओ तुमचं तोंड असं
हा
ए तू टिटवी घातलाय, टिवटी कोणाला
फाटकाय ना.
ए
ओ
लेकीला
हात लावायचा नाही
बाई,
दापात ठेव, लेकीला नीट दापात ठेवतो.
तिला. तुझा माज आता कसा उतरवते बघ.
हा माझा माझ नाही, तुझाच माझ उतरवते का नाही बघ.
हा
भांडी
हा लागली बाई ग बघ म्हणजे काय बघायचंय माझं?
बघ तू, बघ ग तू हिच्याकडे चांगली. हा मग
अ मला नाही विचारता मी घरात असताना करून कशी काय आणली?
हा काय
तुला काय विचारायचंय?
तू कशी काय लेकाला बायको करून दिली?
अगं तुला काय विचारायचंय?
हा
तुझं काय डोळा गेलता होय कुठं होय ग? हा तू लेकाला बायको कशी काय करून दिली?
तुला काय विचारायचंय? अगं तुझं तोंड आहे का बंद करायला?
अरे
ए,
हे बघ चप्पल
बोट ना ठेवून मला बोलू नको तू.
आता आईला
काढून हाणेल.
लाज वाटते
मग याच कारणामुळे आणि
तू माझ्या संसारात वाटोळं करून तुझ्यामुळे वाटोळं झालंय काय?
पोरगी आहे माझी ती, नाही जाणार ती, नाही जाणार ती, चालती हो तो.
हा नाही जाणार म्हणजे आता मग काय कमी पडलेलं तेवढं की बायको करायची?
काय म्हणजे कसलं काय म्हणजे तू देते का नीट माझ्या बहिणीकडे आईकडे लक्ष देते का व्यवस्थित?
हा काय देते का मग? काय रोज त्या घरात पडलेलेच आहे ते काय लक्ष देते?
मी मी घ- मी इकडे आल्यावर मला चहा पाणी विचारते का ग तू?
हा मग
काय घरात चालली रोज दारात पडलेले आणि तिला काय रोजची पाहुणी काय ती मला?
असू दे, मी तो कायम तिथंच राहू दे.
अगं नणंद लागते की तुझी
हा
मग
ती,
असं मानत असली तरी मग तिला भाऊजाईचा
मान ठेवला पाहिजे.
हा
मान ठेवायचा कळतोय का?
मी ठेवते, वहिनी बोलते, तू काय अरे
ती ठेवती.
मग
काय बोलती मग?
तुरत बोलते का मला?
काय चोवीस तास माझ्या दारात पडलेले, कर ना तिकडे नवऱ्याचा संसार.
बाई कसले किती बटा बटा करते.
ते ते- त्याच्यामुळे तुला
करतेच मी.
काय कल्ला लावला?
बायको करून आणली लेकानी.
बायको करून नाही
हा स्वागत बिगत करा एखादं ताटबीट आणून.
तुम्ही ना चौघणी घराच्या बाहेर व्हायचं, व्हायचं लगेच लगेच व्हायचं.
का बरं का बरं म्हणजे काय माझं घर नाही काय?
तुझं घर नाही का म्हणजे?
मग मग
तू कोण विचारलं मला? होय घराच्या बाहेर चल चाव.
आम्ही का घराच्या बाहेर हो?
ऐ
काय म्हणजे
मग
हा, आम्ही का घराच्या बाहेर हो?
जास्त बोलू नका, तोंड करून
घराच्या बाहेर व्हायचं. ए
का
बोलू नका.
पुरी
घेऊन आलाय मला
हा मग
तुला बी घेऊन सोडतो
आणि का आम्ही कुठं घराच्या बाहेर होणार आहे?
ए बायको आहे मी, बायको.
अहो, बाबा
हा
आहे ना.
काय गरज नाही बायको.
हा
एक मिनिट ऐकून घे, एक मिनिट तू ऐकून घे.
आम्ही घराच्या बाहेर जात नाही.
या पोरीला नेऊन जातो, याला तिघांना घराच्या बाहेर काढायचं. एक मिनिट थांबून नाही यायचं,
मग-
का मग मग माझ्या
नाही थांबायची इथं.
अहो बाबा, ही वहिनीचं तोंड फाटकंय ना
बापाचं घर आहे ते.
माझ्या बापाच आहे,
म्हणून तर दादा.
मग मग माझ्या बापाचं आहे.
ए लय बोलू नको सर.
माझ्या बापाच आहे.
लेकीला नीट दापा ठेवा, लेकीला नीट सांगा.
हा मग माझ्या बी बापाचंच आहे.
काय फाटकं तोंड आहे ग माझं?
तुला ए टणटणवाणी नको बोलू जरा, गपचाच.
हा टन टन करत नाही. मग लेकाने दुसरी बायको करून आणली, काय कमी पडलेलं तुम्हाला? काय कमी पडलं होतं?
काय आलं रे एवढं काय आलं काल्ला करती
कशाला आरडते म्हणजे म्हणजे लेकाने लग्न केलं ते चांगलं केलं का?
तू? सांग यार.
तुमच्या लेकीला वाईट नीट समजून सांगा. सारखी पडलेली दारात इथंच.
तिला सांगतो.
ए ए
माझं पण माहेर आहे.
एक मिनिट
ते आपण बापाचं घर आहे, कळलं का?
हा
मग तू जास्त बोलू नको. लेकाला बायको केली ना लेकाने बायको, ती
ओ वहिनी,
बघितलं
तुझ्यामुळेच केली.
चालते हो तो,
तुमच्या तुमच्या
बघितलं
चालते हो.
अगोदर मी या घरामध्ये.
हो बघितलं का तात्या कसं आयलं मग या आता बघितलं ना कसं आयलं उलट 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 सुलट बोलती.
मला बोलून देता का? तू का केलं लग्न? तुला काय गरज होती लग्न करायची?
मग तिला जरा वागायचं सांगा ना कसं वागावं काय सांगते ना मग
नाही नाही थांबा, उलट बोलती म्हणजे दोन टाइम तर गिळत होती ना बसून आयत जागेवरती.
तू तू आणून देते का? मी देतो ना आणून तुला, फक्त करून घालायला एवढं
हा
ए अंजली तू शांत राहा.
होतं काय?
उपकार करते का?
थांब थांब.
हा
ते तू कशासाठी केलं लग्न?
मग हे असं मला हे व्यवस्थित वागत नाही म्हणून मी केलं दुसरं लग्न. माय मर्जी, मला करायचं होतं.
तुला लाज वाटली का?
त्याच्यात काय लाजायचंय?
हरामखोर, सोन्यासारखं लेकरू होत.
काय
हा
हा काय गरज होती रे तुला?
ह्या दोघी जणी भर पाडायला कर बायको कर बायको, ह्या दोघींनीच भर पाडली असेल याला.
बाबा, दादाचं काही चुकलं नाही, हिचं
अगं त्याशिवाय तुझा माझं उतरणारच नाही.
आता सारखीच म्हणते माझा माज माज माज, कसला माज आहे तुझा?
तोंड इतकं फाटकंय ना, मग दादा लग्न नाही कर.
ए तू गप्पड,
माज उतरतोय का बघ.
तोंड बंद कर पहिलं तुझं.
तू नीट नाही म्हणून तर सगळं
तू अंजे अंजे थांब.
हे असंच आहे,
वाटोळं झालंय घरातलं.
हा कर कर.
हे असंच आहे. तोंड बंद करीत नाही त्याच्यामुळे माझ्या डोकं आउट झाले, त्याच्यामुळे मी दुसरी करून आणली.
हा नाही नाही नाही, अरे मीच होती म्हणून
हा
अरे काय नाटक करतो
टिकली.
हा
टोन घ्या, तुला लाज वाटायला पाहिजे.
काय त्याच्यात काय आता राहत ना दोघी बी.
चल भाई घराच्या बाहेर.
मी का म्हणू
आपल्याला नाही राहायचं, आपल्याला नाही
कमून हो म्हणजे
का म्हणू मग कुठं जायचं मी?
ह्याच्या सोबत राहायचं.
आणि हिला कुठं घेऊन जाऊ?
तू घराच्या बाहेर होय.
आणि हिला कुठं घेऊन जाऊ?
कुठे जा?
आम्ही कुठे जाणार मामा? आम्ही आम्ही कुठे जाणार आहे सांगा बरं.
हा मग
काय मला विचारून केलं का तुम्ही?
हो,
अहो तुमचं सोडा, मलाच विचारलं नाही, तुम्हाला काय विचारायचं होतं? पहिली बायको असताना दुसरी बायको केलीच कशी?
आम्ही नाही जात घराच्या बाहेर.
काय कमी होत रे तिच्यात?
हा
आम्ही नाही जाणार घराच्या
थांब,
ऐका ऐका ऐका, मी घर सोडून जाणार नाही माझ्या बापाचं घरी, कळलं?
बाहेर. आम्ही नाही जाणार घर सोडून.
तिच्यात काय कमी होत?
सांगा ना, घर सोडून नाही
काय कमी म्हण तोंड आवडतं का तिचं?
अय घर सोडून जाणार नाही
आम्ही नाही जात
हा
मी बी बायको आहे तुमची, कळलं का?
घर सोडून.
हो
आम्ही घर सोडून नाही जात.
घर सोडून नाही जाणार म्हणजे?
हो बायको, लेकाचं वाटोळ केलं तरी अजून बायको म्हणती.
हे
बायको म्हणायची अक्कल तुला लाज
ए
माझं काय वाटोळ नाही
वाटली पाहिजे.
अगं तू
हा
केलेलं आहे.
कुणाची लाज
हा
हा मग
काढते का भवाने?
तुझीच लाज काढते तू भावानी, अगं तू सात
तोंड आवर. आ
पटते का बायकोला?
भावानी. हा
बायकोला असे बोलते तुमच्या
आता तुझी मस्ती उतरवते का नाही बघ तू,
अरे ती सोन्यासारखं
अगं तो दोन चार नवरा केला सेवा
बघ.
हा
लेकीला बी करून.
तुला लाज वाटत काही?
हा
बाबा कसं सोन्यासारखं लेकरू, किती भांडते ही भांडकुटे.
काय नाही मला हे म्हणते ना, लेकाला जशी बायको करून दिली तसं तुला बी
मग दादा दुसरं लग्न येणार नाही होणार.
ते लय येडी त्याच्यामुळे
कर एखादा नवरा.
करेल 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 करेल.
बघितलं बघितलं कशी बोलती, बघितलं का?
तिला बी ते करून,
पण बघितलं कशी बोलती
इकडे
तिला बी करून.
ती?
इकडे तू इकडे थांब.
हा मग ती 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 एवढं नाही, ती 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 एवढं बोलली ती,
तू बाजू सरक, तू मागून आली, सरक बाजू. हो
वहिनी
ती एवढं बोलली ती तुम्हाला पटतं का?
सरक बाजू, सोड सोड एक मिनिट.
त्याला सोडा.
तुझ्यामुळे भांडणं होते.
हा
हाणू दे, हाणू दे की चांगली.
हा
नाही नाही तू
मला काय करायची का?
म्हातारी म्हातारी मेली तर चालत, काय पाठीशी घ्यायचं नाही.
माझे संसार आहे काय शिवाय?
गोडी सांगतो बाजू सारखा.
अ पण मी काय म्हणतो,
आज बोल मी बाई
गेले ते माझं पण पोरग आहे.
हा
आहे ना इकडे सारखे सगळ्यांनी.
हा
चल ए पुरी वय वाजला
पण एवढी
काय दुसरी बायको करायला जन्माला
सरक.
एवढं बोलत ती पटत
घातला काय तो परत?
होय,
का तुम्हाला?
तुला तुला बाप होतन जीवन, तुला बाप होतन जीवन, तुला बाप होतन जीवन.
आईला बोलत, पण मी काय आणतो ऐका ना, पण मी काय आणतो ऐका, आता पण मग माय माझी मला करायचं, मग ती विचारते का?
कमन नाही विचारलं मला? हा कमन नाही विचारलं?
माझी मर्जी म्हणजे आधी काय नाही का मग ते काय
मग बघितलं किती बोलती,
एक मिनिट तू
माहिती करून?
बघितलं किती
बाजू सरक,
हा?
बोलती, किती बोलती बघितलं का?
तू एक मिनिट बाजू. तू मला मला कल्पना दिली.
काय कसली?
हा
मग ती किती बोलती? मी आईला विचारलं होतं ना, आईला
एक मिनिट आईला
मला विचारलं त्यानं.
आईला मग विचारलंय मी.
एक मिनिट बाजू, तुम्ही
संसार करायची होती काय?
मग
बाजू, तुम्ही बाजूला.
नाही नाही जन्म दिला पण आई संसार करायची होती काय?
कसं
मला विचारायचं होतं तो
तू घाबरू नको, मी
तू गबस, तू बोलूच नको.
बायको करायची होती ना. हा बोलूच नको म्हणजे.
बाहेर खाऊ. हा थांब.
हा
मला विचारलं,
अजिबात हात उचलायचा नाही.
हाणू दे.
विचारायचं काय त्याच्यात?
विचारलं मला विचारलं.
विचारायचं काय त्याच्यात? हा
बस कर.
एक मिनिट एक मिनिट.
हा कुठला का नवरा असो हात धरून आले की नवऱ्याचं म्हणतीच नाही नवरा.
ए वर रे हिला, हिला वर इकडे, वर
होय का?
वहिनी धन्यवाद.
वर इकडे सरक. तू मला विचारलं?
सोडा.
तुम्हाला काय विचारायचं त्याच्यात?
हा
नाही विचारलं, मला विचारलं त्याला.
काय विचारायचं? नाही येत ना, नाही येत तुमच्या घरी, नाही राहत ना ते तुमच्या घरी, तुम्ही द्या बोकांनी तिकडं.
चल हाकल,
हा येत नाही मी, चल आहे आहे राहा, तुम्हाला कसं राहायचं तसं राहा,
ताई
चल हाकल
मी बी बघतो तुमच्याकडे.
हा
हाकल हाकल.
राहा तुमच्या लाडका सुनेल घेऊन
निघ निघ निघ.
आणि
राहा.
हा राहतो.
आणि
हा हा
घ्या त्या सुनावर राहा, जातो आम्ही.
आणि निघा निघा.
बघत आहे.
हा बघून घ्यायचं तुला पण.
सांभाळते ती बघते मी पण.
हा सांभाळ सांभाळ सांभाळ.
बघते तुला किती सांभाळते.
त्या बाबा चार दिवस आईला भाकऱ्या नाही दिल्या, काय नाही दिल्या, तुम्हाला कशी तिथे भाकऱ्या बघते.
हा
एक मिनिट एक मिनिट. तू काय नाही बोलू. तुला जायचं त्यांनी संग?
हा
हा घेणार मी माझ्या आईला.
हा तुला जायचं
जाणार जाणार,
हा जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
आयुष्यभर माझ्या संग नाही राहायचं?
नाही राहायचं,
नाही राहायचं?
अहो हिला नवरा तरी बसलाच आहे का?
नाही राहायचं.
काय लेकरू?
एक
ए
ए गबस बोल नको.
तू माझ्या बाबाचं संसार
बर चला चला चला, आम्हाला नाही राहायचं, नाही राहत, हा नाही राहत, जा.
नाही नाही एक मिनिट एक ए थांब एक मिनिट. तुला जायचं त्यांनी संग?
होय
ते आयुष्यभर शेवट करणार तू?
हो,
हा
सांभाळीन मी, हा मी
मग माझा
काय
सांभाळीन
लेखाजवळच राहायचंय मला.
लिहून घेतलं तो?
हा
सांभाळीन मी.
तो माय माहिती लिहायचं नाही, मी तो आहे माहिती लिहिणार नाही.
नाही येणार.
हा
हा नाही,
आता कुकू पुसते मी,
पूर्ण विचार कर, पूर्ण विचार कर,
हा हा चाल
केलाय.
पूर्ण विचार कर. लेकाच्या आहारी जाऊ नको. तुला गोडी सांगतोय, तू माझी बायको आहे, गोडी सांगतोय.
चल चल आहे आहे चल रा.
अहो दोन महिन्यात
दोन मिनिट
हे बघ कुकू पुसलं मी,
हा
कुकू पुसलं ना जिवंतपणी ना लेकासाठी ना.
माझ्यासाठी मेला तुम्ही.
हा
हा
हा कर विचार, परत तू आठवणीने माझ्याकडे येऊ नको.
चल,
नाही येणार,
हा आणि आली
बघितलं वहिनी, तुझ्यामुळे माझे बाबा नाही मध्ये भांडणं झाले.
नाही येणार.
एक मिनिट, तुला तुला पण सांगतो,
निघतो निघ निघ. वहिनी म्हणायची लाज वाटली पाहिजे. तू वहिनी सुद्धा म्हणू नको.
तो तोंड गप कर,
म्हातारी तर आली ना.
तू मला
हा तो तोंड गप कर.
तुम्ही निघा. केलाय ना पराक्रम, लाज वाटा बघू.
हा चल रा, घाल म्हाताऱ्याला खाऊ घाल.
चल.
मी उपाशी राहीन, भीक मागून.
हा, जाते. चल गं बाई.
बघ तुला सांगतो, मी आज जिवंतपणे बायकून कुकू पुसलं ना तिला आयुष्यभर स- तिला जवळ थार द्यायचं नाही. आणि तो जर ऐकून घे, मी सविस्तर काय सांगतो, तो जर तिला आली दारात आणि पाणी दिलेलं कळत माहित वाईट नाही.
अहो मी कशाला तिला जवळ करू, माझ्या इथं संसाराचं वाटोळं केलं, मी कुकू पुसाय पाहिजे होतं तिच्या पुसण्याच्या ऐवजी.
मी म्या म्या सुनासाठी आहे ना सगळं सगळं आहे मोकलली, आणि या भाडखावला एक गुंठा सुद्धा देणार नाही मी.
जाऊ दे की बघून आता ती आणलेली किती दिवस सांभाळते.
हा, ती आठच दिवसात आहे ना त्या बेवड्या कोणी इकडे येणार, काळजी करू नको.
अहो ते आता दुसरी आणली ना, दुसरी प्यायला लावायला आतापर्यंत तो पेत नव्हता.
हा, तू हे ध्यानात घे आता. मी सगळं फक्त तुझ्या खानदानी वागणुकीमुळे मी सगळं राय मोकलली, ध्यानात ठेव.
हा मग बघू ना आता ती बी. नाही आता बघू ना बहिणीला ना आईला किती दिवस सांभाळतोय, ती बी किती दिवस सांभाळते या.
सांभाळून दे ना, सांभाळून दे ना.
बघती ना आता मी बी.
आणि जर माग पुढे काही दिलं तर माहित वाईट नाही ना.
चला देत नाही मी, चला.